श्राद्ध पक्ष सुरू झालेला आहे. या पंधरा दिवसामध्ये तुमच्या पितरांची जी तिथी असते त्या तिथी त्या दिवशी त्या तिथीला तुमच्या घरामध्ये श्राद्ध पक्ष, पितृजेवण जे वगैरे आपण म्हणतो ना ते केलं जातं. आता तुम्हाला जर तुमच्या पितरांची तिथी माहीत नसेल की कोणत्या तिथीला ते गेलेले वगैरे आहेत, तर अशा वेळेला जी सर्व पितृ अमावस्या असते तर त्या दिवशी तुमच्या पितरांसाठी तुम्ही श्राद्धविधी वगैरे करू शकता. पण श्राद्धविधी वगैरे तुम्हाला करणं शक्य नसेल तर या दिवशी तुमच्या पितरांचं स्मरण करून त्यांच्यासाठी तुम्ही काही दानधर्म करू शकता. जसं की कोणत्याही तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्ही तुमच्या पितरांचं स्मरण करून त्यांच्यासाठी गुप्तदान करा. या दिवशी गूळ, साखर किंवा तांदूळ असं काही किंवा शिदादान किंवा हिरण्यदान तुम्ही तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही कावळा, गाय, कुत्रा यांना घास देऊ शकता. तुम्हाला जर कोणी जोडपं वगैरे मिळालं, गुरुजी वगैरे मिळालं, त्या त्यांना तुम्ही तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ काही माणसं तुम्ही घरामध्ये स्वयंपाक बनवून जेवू घालू शकता. आणि हे काहीच शक्य नसेल तर ज्या दिवशी तुमच्या पितरांची तिथी आहे किंवा तुम्हाला तिथी माहीत नाही तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुमच्या पितरांचं स्मरण करून तुम्ही घरातली घरात दक्षिणेकडे तोंड करून बसा आणि तुमच्या पितरांसाठी तुम्ही पितृस्तुती किंवा पितृ अष्टक असेल किंवा पितृस्तोत्र असेल या हे तुम्ही पठण करू शकता. हेही तुम्हाला शक्य नसेल तर ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा तुम्ही म्हणू शकता. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी या पंधरा दिवसात जरी शक्य नाही झालं तर त्या दिवशी तुमच्या घरातील दक्षिण भिंतीकडे, दक्षिण दिशेकडे, दक्षिणेकडे ज्योत करून, तोंड करून तुम्ही तुमच्या पितरांसाठी एक दिवा जो आहे तो आवर्जून लावू शकता. हे काही छोटे छोटे उपाय आहेत जे आपण या पितृपक्षामध्ये करू शकतो. आणि सर्वात साधं सोपं म्हणजे स्वामींचं जी नित्यसेवा आपण रोज अकरा माळी जप करतो तर त्यामध्ये एक माळ जी असते ती आपल्या पितरांना समर्पित असते. त्यामुळे काहीच नाही झालं तर या पंधरा दिवसांमध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करा, म्हणजे त्यातील एक माळ जी आहे ती तुमच्या पितरांना समर्पित असेल. आता प्रश्न येतो की किती पिढ्यांपर्यंतचा पितृदोष जो आहे तो आपल्याला लागत असतो किंवा किती पिढ्यांपर्यंतच्या पितरांसाठी आपण श्राद्ध पक्षामध्ये हा जो विधी आहे, श्राद्ध जे आहे ते आपण घालायचं असतं. तर तीन पिढ्यांपर्यंत, यामध्ये वडील, आजोबा आणि पणजोबा किंवा आई, आजी आणि पणजी अशा तीन पिढ्यांना पिंडदान केलं जातं. आता तुम्हाला जर आई वडील असतील तर त्यांचे वडील, त्यांचे वडील, त्यांचे वडील अशा तीन पिढ्यांच्या पितरांपर्यंत पिंडदान श्राद्धविधी जे आहे ते केलं जातं. आणि तुमचे वडील जर तुम्हाला नसतील तर तुमचे वडील, आजोबा आणि पणजोबा या पद्धतीने. आई नसेल तर आई, आजी, पणजी आणि आई असेल तर पणजी, तिची म्हणजे त्यांच्या आई, त्यांच्या आई किंवा त्यांच्या सासूबाई, त्यांच्या सासूबाई, तर या पद्धतीने केलं जातं. आता महिला ज्या असतात तर महिलांना कोणता पितृदोष असतो, सासरचा असतो का तर माहेरचा असतो? तर महिलांना दोन्हीकडचे पितृदोष असतात. सासरचा सुद्धा पितृदोष लागतो आणि माहेरचा सुद्धा पितृदोष लागतो. मग तुम्हाला जर पितृदोष आहे, पितृदोषाचा त्रास तुम्हाला होत आहे, तर अशा वेळेला तुम्ही मी सुरुवातीला जे उपाय सांगितले तर यातील जे कोणता उपाय आहे तो तुम्ही या पितृपक्षामध्ये करू शकता. आणि असं काही नाही की या पितृपक्षातच फक्त हे उपाय केले पाहिजे, याच्यानंतर सुद्धा तुम्ही करू शकता. मग दररोज तुम्ही नंतर काय करू शकता किंवा या पितृपक्षामध्ये तर केंद्रामध्ये संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ मिळतो बघा, तर याचे तुम्ही पारायण करू शकता. याचे तुम्ही छत्तीस पारायण, एकशे आठ पारायण करू शकता. जेव्हा आपण एकशे आठ पारायण करतो किंवा तुम्ही कंटिन्युटीमध्ये पारायण करता तर त्यावेळेला नारायण नागबली, कालसर्प शांती किंवा अजून जे काही खर्चिक गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात करण्यासाठी त्या करण्याची गोष्ट गरज जी आहे ती भासत नाही. जो काही त्रास आहे, संकट, अडचणी आहेत पितृदोषामुळे तुमच्या आयुष्यात, ती हळूहळू कमी होताना तुम्हाला बघायला मिळतील. नमस्कार.